महात्मा फुले समता परिषदेतर्फे जळगाव शहरामध्ये ओबीसी एल्गार परिषदेचे आयोजन ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत बावीस मार्च रोजी करण्यात आले असून या मेळाव्याच्या जनजागृती संदर्भात मोटरसायकल रॅलीचे आयोजन समता परिषदेच्या निवेदिता ताठे यांच्या माध्यमातून यावेळी करण्यात आले होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करत फुले मार्केट येथील महात्मा फुले यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करत या याविषयी जनजागृती व मोटरसायकल रॅलीचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. यावेळी समता परिषदेच्या निवेदिता ताठे, भूषण महाजन, मीना महाजन, माजी नगरसेवक सुनील माळी, प्रमोद इंगडे, सुनील ताठे, नीलू इंगडे, भारती मस्के, रंजना सपकाळे, मीना कोळी, भाग्यश्री सोनवणे, विद्या सोनार, सपना राजपूत, मनीषा पाटील, दीपाली धनकर, चित्रा पाटील आदींची यावेळी उपस्थिती होती. ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत बावीस मार्च रोजी ओबीसी एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्यास उपस्थित राहावे असे आवाहन समता परिषदेच्या निवेदिता ताठे यांनी केले आहे.
या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेब हा ओबीसीचा जरी मेळावा असला तरी सगळे जे घटक आहेत, बारा बलुतेदार, ओबीसी, मायक्रो ओबीसी आणि हे सगळे जे सामाजिक घटक आहे या सगळ्यांना धरून हा मेळावा आहे. फक्त निव्वळ समता परिषदचा मेळावा हा असा नाही आहे, सगळ्यांच्या याच्यामधून हा मेळावा होत आहे. तर या ठिकाणी साहेबांच्या प्रयत्नाने आज आपण जेही काही ओबीसीच्या आपल्याला फायदे मिळतात ते साहेबांच्या प्रयत्नाने आजपर्यंत आपल्या मुलांना असतील, शिक्षणामध्ये असतील, नोकरीच्या ठिकाणी असतील आणि राजकीय आरक्षणामध्ये असतील, या सगळ्या ठिकाणी ओबीसी आरक्षणाचा फायदा हा साहेबांच्या प्रयत्नांमुळे आपल्याला होत आहे. तर आता या मेळाव्यामध्ये साहेब जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि जे राजकीय आरक्षण आहे ते मार्गी लागलं पाहिजे. आज तेलंगणामध्ये पंचेचाळीस टक्के आरक्षण ओबीसीचं जाहीर झालेलं आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा जनगणना होऊन जर हे लागू केलं तर त्यावेळेस ओबीसीची संख्या ही निश्चितच सत्तर ते पंच्याहत्तर टक्के निघेल जनगणना केली तर. ती जनगणना होत नाहीये, याच्यासाठी जास्त प्रयत्न असणार आहे. आणि भविष्यामध्ये ज्या काही ओबीसीसाठी त्यांच्या मागण्या असतील साहेब त्या मेळाव्यामध्ये निश्चित मांडतील. आणि हा सगळ्या समाजाला मी आवाहन करते, अखिल भारतीय समता परिषद आणि ऑल ओव्हर जे समाज आमच्या सोबत आहेत त्या सगळ्या समाजबंधूंनी दिनांक बावीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता मानराज पार्क या ठिकाणी उपस्थित राहावे. आणि आज या संबंधी आपण जनजागृती रॅली महिला बाईक अशी या ठिकाणी आपण थोड्याच वेळात तिथून निघणार आहे. एवढं बोलून थांबते आणि सगळ्यांनी यावं असं उपस्थित आव्हान आमच्या सगळ्या समता परिषदेच्या माध्यमातून आणि माझ्या जमलेल्या माता भगिनीच्या माध्यमातून मी आपणास करत आहे. धन्यवाद. मी निवेदिता ताटे, विभागीय संघटक, नाशिक विभाग, जळगाव.